Jammu काश्मीरमधील Pahelgamमध्ये पर्यटकांवरती दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला आहे. यामध्ये 28 जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर सविस्तर घटना काय आहे ते पाहूया. तर मंडळी, या घटनेत 10हून अधिक लोक जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. कर्नाटकच्या शिवमोगा जिल्ह्यातील मंजुनाथ या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. मंजुनाथ, त्यांची पत्नी पल्लवी आणि लहान मुलासह काश्मीरला मंजुनाथ गेले होते. पल्लवी यांनी दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यावेळेस काय घडलं याबद्दल माहिती दिलेली आहे. आम्ही 3 जण, मी, माझे पती आणि आमचा मुलगा काश्मीरला गेलो होतो. हा हल्ला दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास झाला. आम्ही Pahelgamमध्ये होतो. माझ्या डोळ्यासमोर पतीला मारलं असं पल्लवी यांनी सांगितलं. ही घटना एका वाईट स्वप्नासारखी होती असंही त्या म्हणाल्या. हल्ल्यानंतर स्थानिक नागरिकांनी मदत केल्यानं जीव वाचल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पल्लवी यांच्या माहितीनुसार दहशतवादी नाव विचारून हिंदूंना लक्ष्य करत होते. 3-4 लोकांनी पर्यटकांवरती हल्ला केला. पल्लवी म्हणाल्या की मी त्या दहशतवाद्यांना म्हटलं की मला पण मारा, तुम्ही माझ्या पतीला पहिल्यांदा मारलं. त्यावर त्यापैकी एकानं तुला मारणार नाही, जाऊन मोदींना हे सांगा म्हटल्याचं पल्लवी यांनी सांगितलंय. अधिकाऱ्यांना पल्लवी यांनी विनंती केलेली आहे की पतीचा मृतदेह लवकरात लवकर शिवमोगा इथे आणला जावा. त्यांनी म्हटलंय की मृतदेह खाली आणण्यात अनेक अडचणी आहेत. हवाई मार्गे मृतदेह घेऊन जाण्याची गरज आहे. मृतदेह लवकर परत आणावा असं पल्लवी म्हणाले आहेत. हल्ल्या अगोदर मंजुनाथ आणि पल्लवी यांनी दल सरोवरात शिकारा राईड केली होती. त्याचा व्हिडिओ समोर आला आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध नोंदवला आहे. कन्नड लोक या घटनेतील पीडितांपैकी आहेत. आम्ही एक आपत्कालीन बैठक बोलावली आहे. मुख्य सचिव आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत आहोत. घटनेची माहिती घेतली आहे असं सिद्धरामय्यांनी म्हटलेलं आहे. दिल्लीतील निवासी आयुक्तांसोबत चर्चा सुरू असून असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या घटनेवरती नजर ठेवण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. केंद्रीय मंत्री अमित शहा श्रीनगरमध्ये दाखल झाले असून सध्या त्यांची जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांच्यासोबत बैठक सुरू असल्याची माहिती आहे. Pahelgamमध्ये एका टेकडीवर ट्रेकिंगसाठी पर्यटक जातात. त्याच ठिकाणी जंगलात लपलेल्या अतिरेक्यांनी पर्यटकांवरती हल्ला केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौदी अरेबियातून या घटनेची माहिती घेतलेली आहे. तर अशा प्रकारची ही अतिशय क्रूर अशी घटना जम्मू काश्मीरमध्ये घडलेली आहे.